अर्धी वाटी साल असलेली उडीद डाळ घेतली, काळी उडीद डाळ. यामध्येच 2 चमचे हरभऱ्याची म्हणजेच चण्याची डाळ घातली आहे. 2-3 पाण्याने आता डाळ आपण स्वच्छ धुवून घेऊयात. आता यात 1 ग्लास इतकं पाणी घातलं आणि कुकरचे झाकण लावून याच्या आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर मी इथे खलबत्त्यामध्ये एक छोटासा कांदा आणि थोडंसं खोबरं असं हलकंसं ठेचून घेतलं आहे आणि ते आता आपल्याला एखादी जाळी ठेवून त्यावर भाजून घ्यायचं आहे. त्यासोबतच मी इथे एक लसूणची गड्डीसुद्धा चांगली भाजून घेणार आहे. खोबरं हे लवकर भाजलं जातं त्यामुळे ते लगेचच काढून घेऊयात आणि त्यानंतर कांदा लसूणसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा. कांदा लसूणसुद्धा भाजून झाला. आता त्याचं वरचं साल इथे काढून घेतलं आहे आणि शक्य होईल तसं कांद्याने थोडंसं कापून घ्यायचं. आता हे एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. यासोबतच आल्याचा तुकडा, कढीपत्ता, कोथिंबीरीच्या काड्या घातल्या आहेत किंवा कोथिंबीर तुम्ही यामध्ये घालू शकतात. आणि आता हे मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घेतलं आहे. 2 चमचे तेलात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलं, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि आपण तयार करून घेतलेलं वाटण आता यामध्ये चांगलं परतवून घेतलं. वाटण तयार करताना त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे भाजीला चव छान येते. आता मध्यम आचेवर 3-4 मिनटं चांगलं तेलामध्ये परतवून घेऊयात. आता यामध्ये काही मसाले घालायचे. मी इथे काळा मसाला वापरला आहे. मस्त झणझणीत असं उडदाच्या डाळीचं घुटं आपण इथे बनवतोय. 2 चमचे मी इथे काळा मसाला, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा हळद घातली व 1 चमचा मी इथे लाल तिखट घातलंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता. चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. यात आता शिजवून घेतलेली डाळ टाकून घेतली, चांगली त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि आता बाजूलाच एका पातेल्यामध्ये मी इथे पाणी गरम करत ठेवलं होतं. गरम केलेलं पाणी आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. शक्यतो भाजीला पाणी हे गरम करूनच घालायचं, त्याने भाजीची चव ही दुपटीने वाढते. साधारण 3 ग्लास इतकं मी यामध्ये गरम पाणी घातलं. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. पावसाळ्यामध्ये तसेच हिवाळ्यामध्ये हे उडदाच्या डाळीचं घुटं अवश्य खायला पाहिजे. याच्याने तोंडाला चव तर येतेच, पण सर्दी किंवा खोकला यासारखे आजारसुद्धा होत नाही. चवीपुरतं मीठ घातलं आणि आता मध्यम आचेवर 7-8 मिनटं डाळ चांगली शिजवून घ्यायची. बघू शकता छान अशी तर्री आली आहे. त्यावर आता मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घातली.
मस्तच गरमागरम असं हे खानदेशी उडदाचं घुटं आपलं इथे बनवून तयार झालं आहे. जर घरात कधी भाजीपाला अवेलेबल नसेल तर तेव्हा ही भाजी नक्की ट्राय करून बघा. मस्तच अशी ही डाळ चवीला लागते. गरमागरम ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत तुम्ही ही सर्व करू शकतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.